शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आपल्या उबाठा गटाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार सन्माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय सुधीरजी तांबे साहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय मधुभाऊ नवले, जिल्हा बँकेचे संचालक अमितजी भांगरे, त्याचप्रमाणे सतीशजी भांगरे, आमचे मित्र आणि या तालुक्यातले सेनेचे ज्येष्ठ नेते मधुकररावजी तळपाडे, वाकचौरे साहेब, त्याचप्रमाणे सुनीलजी गडाख साहेब, शेटे सर, जीजी सुरेशचंद्रजी खांगे सर आणि सर्वच या गावातील सर्व सामाजिक राजकीय सहकारी संस्थांचे पदाधिकारी. मित्र, ही देशाचं इलेक्शन आहे आणि देशाच्या इलेक्शनमध्ये आपण चांगल्या पद्धतीने मतदान करायचं आहे. आदरणीय भाऊ आणि तांबे साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या गावाची जी काही जडणघडण आहे ही काँग्रेस पक्षाच्या विचाराने झालेली आहे. कैलासवासी आदरणीय भाऊसाहेब हांडे यांनी या गावामध्ये खऱ्या अर्थाने काँग्रेस रुजवली, फुलवली, वाढवली. इतकंच नाही तर आतापर्यंत नव्वद टक्के वेळा काँग्रेसचा प्रतिनिधी ह्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेलेला आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी अण्णासाहेब शिंदे आदरणीय दादा म्हणजे भाऊसाहेबजी थोरात यांच्या नेतृत्वाखाली या गावामध्ये दुधाळ गाईचा कार्यक्रम राबवला, ओटे पद्धती आणली, संकरित बियाणं आणलं आणि सर्व गावाचा आणि परिसराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं या गावामध्ये काँग्रेसचं मोठं काम आहे. या गावचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे, आता जी काही इंडिया आघाडी आहे तर साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो की शिंदे सेनेबरोबर अभावाने एखादा कार्यकर्ता वगळता कुणीही गेले नाही. मूळ सर्व या गावची शिवसेना आणि परिसरातील शिवसेना ही आपल्या आघाडी बरोबर आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या संदर्भात जरी म्हटलं गेलं तर अभावाने एक दोन कार्यकर्ते, ते कार्यकर्ते आहेत की नाही मला माहित नाही, पण ते वगळता एकही कार्यकर्ता अजितदादांच्या गटामध्ये गेला नाही. सर्व तुतारीमध्ये आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने काम करतायत. त्यामुळे आजच मी तुम्हाला शब्द देतो की या गावामध्ये निश्चितच आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांना प्रचंड बहु मताधिक्य मिळेल. नुसतं ब्राह्मणवाडा गावातच नाही बोलत तर परिसरामध्ये मिळेल. आदरणीय भाऊ, मी तुम्हाला सांगतो, आपल्या मागच्या वेळेस ज्यावेळेस भाऊसाहेब कांबळे उभे होते, अगदी पाचही मतदारसंघामध्ये त्यांना मताधिक्य नव्हते, पण काँग्रेसची विचारधारा घेऊन आणि काँग्रेसचा पंजा घेऊन ज्यावेळेस या तालुका आणि विधानसभा मतदारसंघामध्ये ते प्रचार केला त्यावेळेस बत्तीस हजाराचं लीड भाऊसाहेब कांबळेंना या तालुक्याने आणि या विधानसभा मतदारसंघाने दिलेला आहे. पुरोगामी विचाराचा हा तालुका आहे आणि म्हणून आदरणीय भाऊसाहेबजी या या अजितजी नवले डॉक्टर साहेब या, आणि म्हणून या प्रचाराच्या निमित्ताने आपण आलात. आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब थोरात यांचा सहकार खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये रुजलेला आहे आणि तो वाढलेला आहे, तो फुललेला आहे. मोदी साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, मोदी साहेबांचं म्हणजे मोह में राम और बगल में छुरी अशा पद्धतीचा कार्यक्रम चालू आहे. अहो राम आपण आपल्या हृदयात राम आहे. सकाळी आमचा कोणताही सर्वसामान्य माणूस उठला आणि समोर जर माणूस दिसला तर आपण म्हणतो राम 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 राम. हा राम आमच्या आमच्या हृदयात आहे, परंतु मोदी साहेबांच्या हृदयामध्ये राम नाही. त्यांनाही त्यांनी राम राजकारणामध्ये आणलेला आहे, परंतु राम राज्य करण्याचं जाणीवपूर्वक विसरलेले आहे. आणि म्हणून काय, एवढे जर तुम्ही लोकप्रिय होता, देशाचेच नाही तर जागतिक नेतृत्व करण्याची भाषा जर तुम्ही वापरताय तर आमचे छोटे मोठे पक्ष फोडण्यामध्ये तुम्ही एवढा रस का घेता? अरे ज्या वेळेस त्याने करप्ट पार्टी म्हणून तुम्ही राष्ट्रवादीला हिनवत होता आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होता ते सर्व भ्रष्टाचारी नेते तुम्ही तुमच्या पक्षात गेले, मग ते स्वच्छ कसे झाले? याचा अर्थच असा आहे की तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. तुम्हाला आता माणूस ना माणूस तुमच्या जवळ पाहिजे आणि तो विकास कामाच्यासाठी नाही तर देवा धर्माच्या आणि जातीच्या नावाखाली तुम्ही खऱ्या अर्थाने राजकारण करताय की ते खऱ्या अर्थाने ह्या देशाला मारक आहे. ह्या देशाच्या स्वातंत्र्याचा इतिहास जर पाहिला तर ह्या पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांनी, मग ते कम्युनिस्ट असतील, काँग्रेसवाले असतील किंवा सर्व बहुजन समाजाचे कार्यकर्ते असतील, यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन खऱ्या अर्थाने या देशाला स्वातंत्र्य मिळवलं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने जे काही पंडितजी नेहरू आहेत त्यांनी औद्योगिक कारखाने आणले. त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी सर्वसामान्यांसाठी योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या. राजीव गांधींनी खऱ्या अर्थाने संगणक युगाचा पायाभरणी इथं केली. आणि म्हणून आज जे काही मोदी साहेब तुम्ही करताय ना, याची बीज काँग्रेस विचाराने आणि पुरोगामी विचाराने, मग तो कम्युनिस्ट असेल, राष्ट्रवादी असेल किंवा हे सर्व पुरोगामी विचाराच्या पक्षाने इथे पेरणी केलेली आहे, ते आता उगवलेलं आहे. आणि ते उगवलेले जे काही खत पाणी आम्ही घातलेलं आहे आणि कणीस आलेलं आहे आणि हे आम्ही आणलं असं तुम्ही म्हणताय. परंतु लोक हुशार आहेत, लोक सज्ञान आहेत, हे तुमचं ऐकणार नाहीयेत. आणि म्हणून यांची सत्ता, मोदीची सत्ता म्हणजे म्हणजे खुर्ची मोदीच्या सत्तेची, धून सारी मद्रेची, भूक भागवी वासनेची, लाज वाटे गरिबीची. ज्याच्या मोदीच्या हाती सत्ता गरिबांना देती लाता, वरती गरिबी हटावच्या वाता, नसे गरिबांना दाता. आणि प्रतिकार यांना जो करी, प्रतिकार यांना जो करी, निर्वाद त्याचे माने सुदोरी, म्हणे केली देशाची चोरी, अशांना शिक्षा फाशीच बरी. अशा पद्धतीचं जे काही मोदींचं वागणं आहे, यांचं वागणं आहे. तुम्ही जर काही चांगलं काम करत असाल आणि जर तुमच्या हातून काही चुका झाल्या किंवा एखाद्याने चुकीचं काम केलं तर माझ्या पक्षात ये, नाही तर आज जा, अशा पद्धतीचं आहे. अहो अरविंद केजरीवाल सारख्या माणसाला, आदर्श व्यक्तिमत्वाला तुरुंगामध्ये डांबण्यापर्यंत मजल ह्या मोदींची गेलेली आहे. आणि मग चांगली माणसं बाहेर ठेवायची नाही.
मग आमचा संजय राऊत त्यांना पुरून उरला, अरे आम्हाला कुठेही घाला, श्रीकृष्णाचा तर जन्म तुरुंगामध्ये झाला होता, तुम्ही तर मला बाहेरून तुरुंगामध्ये टाकलाय. आणि ज्या वेळेस त्या जामिनावर निकाल झाला, डॉक्टर साहेब नवले साहेब, कोर्टाने एवढे ताशेरे ओढलेले आहे की बाकीचं तर सोडा, एफ आय आर होण्या इतका सुद्धा पुरावा संजय गा संजय राऊतांच्या विरोधामध्ये नव्हता आणि म्हणून त्यांचा जामीन अर्ज मंजूर झाला. हे बाकीच्या खोलामध्ये जाणार नाही. अजून बेरोजगारी आहे. इथून मागे एक ईस्ट इंडिया कंपनी या देशामध्ये आली आणि दीडशे वर्ष राज्य केली. ह्या मोदींच्या काळात बहुराष्ट्रीय कंपन्या ज्या आलेल्या आहेत, ह्या बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे पाच पंचवीस उद्योजक उद्योगपती मोदींनी आपल्या खिशात घातलेले आहेत, त्यांना सर्व सूट दिलेली आहे, त्यांची कर्ज माफी केलेली आहे आणि तुमच्याकडून मात्र पैसे काढून घेतले जात आहेत. मित्र हो, शेतकऱ्यांनो, तुम्ही खत, औषध, बी बियाणं यासाठी जे काही खरेदी करता ना, त्या प्रत्येक माणसाकडून, प्रत्येक शेतकऱ्याकडून पंचवीस ते पन्नास हजार वर्षातून काढले जातात आणि कुठेतरी चार दहा टक्क्यांना वर्षाला सहा हजार दिले जातात. तर आपले ते काही उपकार करत नाही, आपलेच पैसे घेत आहेत. आपण नाही की एखादं म्हणतात सूट सूट भव्य सूट म्हणायचं, पाच रुपयाची वस्तू पंचवीस रुपयाला सांगायची आणि त्याच्यात पाच रुपये सूट द्यायची आणि ही पाच रुपये सुटीचं श्रेय स्वतः घ्यायचं. अशा पद्धतीचा जो काही मोदीचा कारभार आहे, या देशामध्ये जाती धर्माचं राजकारण कधीच चाललं नाही, कधीच चालणार नाही. अरे आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदुत्व मान्य आहे, पण आम्हाला हिंदुत्व छत्रपतींचं मान्य आहे की जे सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन येतं. मुस्लिम आमचे विरोधक नाही, हिंदुस्थानमध्ये राहणारे सर्व हिंदुस्थानी आहेत, सर्व हिंदू आहेत. मित्र हो, हिंदू मुस्लिम असा वाद जाणीवपूर्वक पेटवला जातोय या गावात आणि प्रत्येक गावात. आम्ही पाहिलं पाहिलं त्यावेळेस इफ्तार पार्ट्यांना हिंदू एकत्र येतात किंवा आपल्या गणपती उत्सवाला सुद्धा मुस्लिम सामील सामील होतात. हे या हिंदुस्थानातले मुस्लिम आहेत आणि जे हिंदुस्थान त्यांना मान्य नव्हता ते केव्हाच पाकिस्तानामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे यांना सांभाळलं पाहिजे. अरे हिंदू मुस्लिम भाई भाई है, हिंदू मुस्लिम एक है, एक तरफ से दाढ़ी है, एक तरफ से शेंडी है, शेंडी दाढ़ी नाम दूजा है, दोनों में बाल एक है. एक तरफ से धोती है, एक तरफ से लुंगी है, धोती लुंगी नाम दूजा है, दोनों में धागा एक है. एक तरफ से मंदिर है, एक तरफ से मंदिर है, दूसरे तरफ से मस्जिद है, मंदिर मस्जिद नाम दूजा है, दोनों में ईश्वर एक है. अशा पद्धतीच्या सर्व जाती धर्माची लोक ही परमेश्वराची खरी लेकरं आहेत. निसर्ग हा खरा देव आहे, याच्यावर कुणी ताबा मिळवण्याचा प्रयत्न करू नये. आणि मोदी जर म्हणत असेल की मी महागुरु, मी विश्वगुरु आहे, बाबा रे असे किती पाहिले आणि किती गेले.
अरे राम राम आमच्या हृदयात आहे, रामकृष्ण आमच्या हृदयात आहे. तू तर राजकारणासाठी अगदी देवांना सुद्धा राजकारणात आणलेलं आहे. आम्ही सांगतो ज्याला त्याला ज्याच्या ज्याच्या धर्माचा अभिमान असेल त्यांनी तो घरात पुजावा, पण रस्त्यावर आणू नये. ती एक लाईफस्टाईल आहे आणि लाईफस्टाईल राजकारणामध्ये आणण्याची गरज नाही. राजकारण हे विचाराने केलं पाहिजे आणि हे विचाराचं राजकारण खऱ्या अर्थाने इंडिया आघाडी करते. आणि म्हणून येत्या तेरा तारखेला आपली जी काही मशाल आहे ह्या मशालच्या चिन्हासमोरचं बटन दाबून भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. पाचच वर्षे भाऊसाहेब वाकचौरे खासदार होते, पण प्रत्येक गावागावात वाड्या वस्त्यांवर सुद्धा ते पोहोचलेलं आहे. आणि त्यांच्यासारखा माणूस आपला लोकप्रतिनिधी त्यांना करणं हे खरं म्हणजे आपली जबाबदारी आहे. तो आपला अभिमान आहे, तो शिर्डीचा अभिमान आहे. अरे शिर्डी लोकसभा मतदारसंघ अख्ख्या देशामध्ये हा प्रतिनिधी कुठला आहे तर हा शिर्डीचा आहे. शिर्डी नाव उच्चारला तर देशच नाही तर जग ओळखतो. आणि म्हणून जगाची ओळख, जगाला ज्या मतदारसंघाची ओळख आहे त्या मतदारसंघाचा प्रतिनिधी आपण कसा निवडला पाहिजे तर भाऊसाहेब वाकचौऱ्यांसारखा निवडला पाहिजे. नाहीतर आता दहा वर्षे असलेले लोकप्रतिनिधी तुम्हाला सांगतो यांचे कोणकोणते व्यवसाय आहेत, कोणकोणते धंदे आहेत हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून आपला सत्यशील एक वचनी एक बाणी एक पत्नी असा असलेला भाऊसाहेब वाकचौरे यांनाच तेरा तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि मी सर्व नेत्यांना अशी ग्वाही देतो का हे पुरोगामी विचाराचं गाव आहे, पुरोगामी विचाराचं परिसर आहे. आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब थोरात, अण्णासाहेब शिंदे, भाऊसाहेब हांडे, यशवंतरावजी चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील यांच्या माध्यमातून आणि यांच्या विचाराने सहकारातून हा प्रत्येक माणूस जोडलेला आहे. आपल्या प्रत्येकाचं काम सोसायटीत अडतं, आपल्या प्रत्येकाचं काम डेअरीत अडतं, आपल्या प्रत्येकाचं काम पतसंस्थेत अडतं, आपल्या प्रत्येकाचं काम अगदी मार्केट कमिटी असेल, कारखाना असेल, दूध संघ असेल याच्यामध्ये अडतं. आणि या संस्था सर्वसामान्यांच्या हितासाठी तयार कुणी केल्या? एकही मोदीने तयार केली नाही, एकही मोदीच्या विचाराची संस्था नाही. आणि आपलं जीवनमान जर ह्या संस्थांवर जर अवलंबून असेल आणि त्यांनी खूप चुकीच्या माणसाला शिक्षा तर झालीच पाहिजे, पण गव्हाबरोबर किडे रगडण्यामध्ये मजा नाही. आणि म्हणून सहकार, एक काळ असा होता का सहकारामध्ये सरकार बदलण्याची ताकद होती, मग हा सहकार लुळा पांगळा केला कोणी तर ह्या मोदीच्या धोरणांनी केला, मोदीच्या धोरणांनी केला. आणि म्हणून म्हणतो जागतिक आर्थिक मंदी असताना सुद्धा पाचशे रुपयाची नोट अलगद दोन हजार पाचच्या अगोदरची माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी काढून घेतली, पण असा कधी तुटवडा भासू दिला नाही. यांनी हजाराच्या आणि दोन हजाराच्या नोट्यामध्ये आणल्या, वर्ष दोन वर्षामध्ये त्यांच्या कुठे गेल्या याचा तपास लागला नाही. मोठा इतिहास आहे, वेळ कमी आहे. डॉक्टर साहेबांना अजून सगळं मतदारसंघ फिरायचा आहे. या गावामध्ये आपण आलात, आणि साहेब, यंत्रणेच्या दृष्टीने म्हटलं, ह्या प्रचार सभा आहे, अगोदर तयारी करायला जर वेळ मिळाला असता, तुमच्यासारख्या मोठ्या माणसाला असं उन्हामध्ये बसवणं, मांडणं टाकणं, असं जर असं झालं त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण एक सांगतो, ज्यासाठी ही प्रचार सभा आयोजित केलेली आहे त्या उमेदवाराला लीड देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि हा सुज्ञ मतदारसंघ आहे, चांगल्या माणसाने बांधलेला मतदारसंघ आहे. हा केवळ आम्ही देव घरात पूजू आणि समाजकारण बाहेर करू, राजकारण बाहेर करू, पंचायत समिती, झेडप्या, ग्रामपंचायती यामध्ये आपण एकमेकाचे हिशेब चुकते करू, परंतु ही देशाचं इलेक्शन आहे, जगाचं लक्ष लागलेलं आहे आणि म्हणून या जगाचं लक्ष लागलेल्या या आदर्श लोकशाही टिकवण्यासाठी या देशाचे तुकडे होऊ द्यायचे नसतील तर आपण इंडिया आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. मित्र हो, तीन काळे कायदे आले होते. मधुभाऊ इथे आहे, डॉक्टर अजित नवले साहेब इथे आहेत आणि सर्व कार्यकर्ते इथे आहेत. तीन कायदे आले असते, ते तीन कायदे अशा जर समजा संमत झाले असते तर तुमच्या ताब्यात ती तुमच्या नावावरची शेती तुमच्या ताब्यात आणि तुमच्या नावावर राहिली असती का नाही याची गॅरंटी कोणीही देऊ शकलं नसतं. आपण प्रचंड विरोध केला, गावोगावी जाऊन सभा घेतल्या, ब्राह्मणवाड्याला सुद्धा भाऊ आपण सभा घेतली, परंतु पूर्वतयारी नसल्यामुळं लोक आजूबाजूला ऐकत राहिले, समोर चार दोन लोक बसले, परंतु लोकांचा पाठिंबा होता आणि तो तीन काळे कायदे आपण हाणून पाडले. ते तीन काळे कायदे शेतकऱ्यांनी हाणून पाडले, म्हणून मोदी शेतकरी विरोधी आहे हेही पण लक्षात घ्या. शेतकऱ्यांच्या विरोधात होऊ घातलेले कायदे शेतकऱ्यांनी हाणून पाडले, म्हणून मोदी शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात आहे. सहकारामध्ये सरकार बदलण्याची ताकद आहे, म्हणून सहकार खिळखिळा करण्याचं धोरण खऱ्या अर्थाने मोदीजींचं आहे. आणि हे जर सरकार जर अशा विचाराचं आलं, सहकार जर मोडून पडला, तुम्हाला कुणीही विचारणार नाही. तुमची सत्ता, तुमचा कारभार तुमच्या हातात ठेवण्यासाठी ह्या देशाला तुमची आणि तुम्हाला या देशाची गरज आहे. म्हणून हा देश वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण येत्या तेरा तारखेला भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या मशाल या चिन्हावर, आता हे लक्षात ठेवा, बाण नाही, बाण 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 चोरून नेला, आता ही मशाल आहे, ही क्रांतीची मशाल आहे. मधुभाऊ इथे आहे, अजित नवले साहेब इथे आहे. अजित नवले साहेब मूर्ती लहान आहे, कीर्ती महान आहे. नुसता महाराष्ट्रच नाही तर देश शेतकऱ्यांना बरोबर घेऊन देश हादरून टाकण्याची ताकद या माणसांमध्ये आहे. आणि अशा ताकदीचे अनेक माणसं आपल्या तालुक्यात आहेत, आपल्या जिल्ह्यात आहेत. काँग्रेसच्या काँग्रेसचं नेतृत्व करण्याची क्षमता नव्हे, राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता आपल्या बाळासाहेब थोरातांमध्ये आहे.
म्हणून म्हणतो मित्र हो, आता आपण शहाणपणाने मतभेद, जातीभेद, धर्म धर्मभेद हे बाजूला ठेवून शहाणपणाने इंडिया आघाडीला मतदान करायचं आहे. मशालीच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. नाहीतर स्वर्गातल्या महात्म्यानो आता तरी जागे व्हावे, आपुल्याच लेकरांचे दुःख तरी पाहावे. यशाचा घालून पाया जातो क्षणात वाया, आणि मीच उठतो खाया आमुचीच दुर्बल काया, का निराशेचा स्वर सदैव आम्ही गावा. आपुल्याच लेकरांचे दुःख तरी पाहावा. आपल्या आणि आपल्या पोराबाळांचे आणि आपल्या लेकरांचं दुःख जर तुम्हाला पाहायचं नसेल, त्यांना स्टेबल करायचं असेल, स्वाभिमानी करायचं असेल तर इंडिया आघाडी बरोबर राहा, नाहीतर मोदी शहांचे मांडलिक व्हा. हाच पर्याय राहिलाय सांगतो. एवढं मोठं मंत्रिमंडळ आहे, कोणाचं चालतं? मोदी शहाशिवाय कोणाचं नाव ऐकू येतं? अशा पद्धतीचं महाराष्ट्रात सुद्धा तेच आहे. दोन उपमुख्यमंत्री आहे, परंतु त्यापैकी मुख्यमंत्र्याला किंमत नाही, एका उपमुख्यमंत्र्याला किंमत नाही. फडणवीस साहेब सगळं पाहत आहेत. जाऊ द्या, हा फडणवीस नाही, हा अडणवीस आहे आणि जिथं जिथं अडवायचं काम करत आहे याचा धिक्कार करून येत्या तारखेला आपण मशाल या चिन्हावर आपलं मतदान करा आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, अशी तीव्र आग्रहाची विनंती मी करतो. वेळ फार झालेला आहे, मी प्रमाणापेक्षा जास्त बोललो, पण या गावाची भागाची भूमिका मांडणं गरजेचं होतं म्हणून थोडा वेळ घेतला भाऊ आदरणीय बॉस, आणि म्हणून पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.